नमस्कार मित्रांनो, Techno Atharwa या यूट्यूब चॅनलवर आपलं स्वागत. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघूया की नेमकं मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेसाठी अर्ज करताना उत्पन्नाचा दाखला नेमका कोणाच्या नावाने काढायचा, तर या संदर्भात अनेक जणांमध्ये संभ्रम निर्माण झालेला आहे आणि त्या दृष्टीने अनेकांचे फोन सुद्धा आलेले आहे. तर मित्रांनो, या जी आर मधील काही महत्त्वाच्या गोष्टी आपण बघूया आणि ते बघितल्यानंतर निश्चितच आपला हा जो संभ्रम आहे की उत्पन्नाचा दाखला नेमका कोणाच्या नावाने काढायचा, तर तो संभ्रम दूर होणार आहे. तर मित्रांनो, यासाठी हा व्हिडिओ पूर्ण बघा. त्याचबरोबर आपण जर या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. तर वेळ न घालवता व्हिडिओ सुरू करूया. तर मित्रांनो, अनेक जणांचे मला फोन आलेले होते आणि त्या फोनमध्ये बऱ्याच जणांनी म्हटलं की कुटुंब प्रमुखांचा उत्पन्नाचा दाखला या ठिकाणी जोडण्याचं किंवा अपलोड करण्याचं सांगितलेलं आहे, परंतु रेशन कार्डवर बऱ्याच ठिकाणी कुटुंब प्रमुख म्हणून महिलाचं नाव आहे. अशा वेळेस कुटुंबाचा दाखला नेमका पुरुषाच्या नावाने घ्यायचा की महिलाच्या नावाने घ्यायचा, अशा प्रकारचा प्रॉब्लेम किंवा संदिग्धता निर्माण झालेली आहे. तर मित्रांनो, यासाठी आपण या जी आर मधल्या दोन तीन गोष्टी बघूया, नेमकं त्यामध्ये काय सांगितलेलं आहे. यासाठी हा जो जी आर आहे तर आपण थोडं ड्रॅग करून खाली जाऊया आणि या ठिकाणी बघा, योजनेच्या लाभार्थ्याची पात्रता उत्पन्नासंदर्भातली, लाभार्थी कुटुंबाचे वार्षिक उत्पन्न रक्कम अडीच लाखापेक्षा जास्त नसावे. म्हणजे जी महिला लाभार्थी आहे तर त्यांच्या कुटुंबाचे जे काही वार्षिक उत्पन्न ते अडीच लाखापेक्षा जास्त नसावे. त्यानंतर दुसरी गोष्ट मित्रांनो एक बघून घेऊया आपण की सक्षम प्राधिकारी यांनी दिलेल्या कुटुंब प्रमुखाचा उत्पन्नाचा दाखला. सक्षम प्राधिकारी आता महाराष्ट्रामध्ये जर बघितलं आपण तर तहसीलदाराकडून आपल्याला उत्पन्नाचा दाखला मिळतोय आणि या ठिकाणची मर्यादा सांगितलेली आहे की वार्षिक उत्पन्न अडीच लाखापर्यंत असणे अनिवार्य आहे. हे दुसरा पॉइंट आहे. आणि मित्रांनो, या ठिकाणी म्हटलेलं आहे की कुटुंब प्रमुखाचा उत्पन्नाचा दाखला. आता मित्रांनो, कायदेशीर जर म्हटलं तर कुटुंबाचा प्रमुख हा पुरुष असतो, म्हणून या ठिकाणी आपण कुटुंबाचा कुटुंबाचे उत्पन्नाचा जो दाखला आहे तर तो पुरुषाच्या नावाचाच असावा, याला कायदेशीर मान्यता आहे. यावरून महिलांनी जे काही उत्पन्नाचा दाखला अपलोड करायचा आहे या योजनेसाठी अप्लाय करताना, तर तो आपल्या पतीचं जे काही वार्षिक उत्पन्न आहे तो उत्पन्नाचा दाखला या ठिकाणी अपलोड करायचा आहे. आणि हे लक्षात घ्या की वार्षिक उत्पन्नाची जी काही मर्यादा आहे तर ती अडीच लाखाची आहे.
त्यापेक्षा जास्त उत्पन्न नसावं. त्यापेक्षा जर जास्त उत्पन्न असेल तर या योजनेचा लाभ आपल्याला घेता येणार नाही. तर मित्रांनो, अशा प्रकारे आपल्याला नेमकं उत्पन्नाचा दाखला कोणाच्या नावाने काढायचा आहे आणि तो या ठिकाणी अपलोड करायचा आहे तर ते आपण बघितलेलं आहे. आणि मला वाटतंय हा व्हिडिओ बघितल्यानंतर आपली संदिग्धता आहे किंवा जो प्रॉब्लेम्स आहे तर तो सुद्धा या ठिकाणी सुटलेला आहे. तर मित्रांनो, एवढंच होतं या व्हिडिओमध्ये. जर आपणास हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.